रामकृष्ण हरी. आज ऋषी पंचमीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला म्हटलं आज ऋषी पंचमी शिवूरला जाऊ, दर्शन करू. श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांचं विद्यार्थी आश्रम आहे, तिथं थोडी भेट देऊ आणि दर्शन पण घेऊ. म्हणून आज कोली ते शिवूरपर्यंतचा छोटासा प्रवासाचा ब्लॉग या ठिकाणी मी बनवते. म्हणून चला आता आमची कदम वस्तीच्या आता मी जवळजवळ आलो आहे. कोली आता एक किलोमीटर पाठीमागे गेले. आमच्या कोलीचं कदम वस्तीवरील खंडोबा मंदिर आणि सुंदर आमच्या कोलीचा पाण्याचा तलाव. या ठिकाणी आमच्या गोशाळेच्या गाई पाणी पितात. आता मी शिवूरच्या दिशेने चाललो आहे. आता मला अजून पाच ते सहा किलोमीटर अंतर अजून काटायचं आहे. बोलता चालता मी आता चढायला लागलो आहे आणि आता अल्लापूरवाडी फाटा मी पास केला आहे. या ठिकाणी आमचे मिन्नाथ अण्णा यांची ही जमीन आहे. इकडे त्यांचं हॉटेलचं काम चालू आहे. आणि आमचे आता सुदामवाडी फाटा संस्कृती हॉटेलच्या आता मी पुढं निघालो आहे. इकडे सुदामवाडी रस्ता जातो. सुंदर परिसर आहे, चांगलं उत्पन्न आहे. वेळेवर पाऊस असल्यामुळं मक्का, <clears throat> बाजरी चांगलं उत्पन्न आहे. अशा प्रकारे शिवूरचा प्रवास माझा होत आहे आज. <clears throat> ऋषीपंचमी तुम्ही पण कुठे दर्शनाला गेले असतील, मी पण चाललो आहे. तुम्ही गेले म्हणून मला कुठेतरी जावं वाटलं. आमचं दादामुनी आश्रम, भगवान शिवशंकराची मूर्ती आहे या ठिकाणी. सध्या आश्रम बंद आहे. या ठिकाणी समोर आता वेरूळ अजिंठाची पार्टी येत आहे जवळजवळ. आता सगळ्यांना बघायला मिळेलच. इथून आता वेरूळ अडतीस किलोमीटर आहे. इकडून हा स हा रोड शिवरबांगला मार्गी अजिंठा, सिल्लोड भरपूर लांब जातो. आता आमचं श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज मंदिर आता दिसतंय, आलं आहे शिवूर आलं आहे. आता थोड्याच वेळात मी आता दर्शनासाठी मंदिरात जाणार आहे. पाण्याची टाकी आहे. आता बोलता चालता आता शिवरूम जगद्गुरु तुकाराम महाराज मंदिराकडे मी आता टर्न मारलेला आहे. आता गाडी लावतो आणि बोलता चालता आलो आहे आता दर्शनासाठी. आता मी मंदिरामध्ये प्रवेश केला आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज यांचं मूर्तीचं मला आता दर्शन झालं आहे. आता मंदिराला गोल चक्कर मारून मला भिंगारे महाराज स्वामी यांचं दर्शन घ्यायचं आहे. भिंगारे महाराज स्वामी यांचं दर्शन झालं आहे. आता मी माऊलीच्या दर्शनासाठी खालच्या दिशेने भुयार घरात निघालेलो आहे. भुयार घरातील मंदिरामध्ये आता मी पोहोचलो आहे. माऊलींचं दर्शनसुद्धा झालं आहे. ऋषी पंचमीच्या निमित्ताने दर्शन करून मी धन्य झालो. मित्रांनो, कोली ते शिवूर माझा प्रवास कसा वाटला आणि तुम्हालाही दर्शनाचा योग झाला त्याबद्दल सगळ्यांना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.